RTO काय?
माननीय पालकमंत्री महोदयांचं स्वागत शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये माननीय श्री अजितदादा पिंगळे, शिवसेना नेते.
शिवाजीअप्पा कापसे सभापती महोदय स्वागतासाठी कृपया समोर या. माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत शिवसेना नेते अजितदादा पिंगळे व सभापती महोदय शिवाजीअप्पा कापसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर माजी आमदार आदरणीय ज्ञानराजजी चौगुले साहेब यांचं स्वागत आप्पांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. लक्ष्मणजी हुलजुते व आप्पांना विनंती की आपण चौगुले सरांचं स्वागत करावं. यानंतर मान्य श्री भगवानजी देवकते साहेब, सहसंपर्क प्रमुख धाराशिव यांचं स्वागत अनंतजी वाघमारे, उपजिल्हा प्रमुख यांनी करावं अशी मी विनंती करतो. अनंत लंगडे व अनंत वाघमारे यांना विनंती की कृपया आपण देवकते साहेबांचं स्वागत करावं. आदरणीय त्यांचं स्वागत युवराज पिंगळे यांना विनंती की आपण सूरज साळुंके साहेबांचं स्वागत करावं. जिल्हा प्रमुख सूरज साळुंके साहेब यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. मोहनरावजी. यानंतर आदरणीय बाजीरावजी चव्हाण यांचं स्वागत मी मध्ये या संस्कार पंडित शिंदे यांनी 89वा क्रमांक, भारतात 89वा क्रमांक मिळवलेला आहे आणि आपला IIT प्रवेश निश्चित केलेला आहे. मी संस्कार व त्याचे वडील पंडित शिंदे सर यांना विनंती की आपण समोर यावं. मंत्री महोदयांना विनंती की आपण देशात अतिशय प्रतिष्ठित अशा जेईई ॲडव्हान्स या परीक्षेमध्ये देशात 89वा क्रमांक मिळवून कळंब व धाराशिव जिल्ह्याचं नाव लौकिक केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार सहकुटुंब संपन्न होत आहे. माननीय किरण चव्हाण मंत्री महोदयांना आदरणीय दादा सादर करत आहेत. या भव्य दिव्य अशा प्रकारचं कार्यालय उभा केल्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीनं लोकनेते आदरणीय अजितदादा पिंगळे यांचा सन्मान. भव्य दिव्य अशा प्रकारचं कार्यालय उभा केल्याबद्दल या ठिकाणी मंत्री महोदय आदरणीय दादांचा सन्मान करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करावा.
ह्यांच्याकडून मिळते ना आपल्याला.
कळंब तालुका युवा सेना पदाधिकारी शिवसेना.